नमस्कार, शिक्षक भरती करणाऱ्या सर्व मित्रांना नमस्कार. आता सगळ्यांच्या मनामध्ये हेच आहे की नेमकं यावर्षी टेटची एक्झाम कधी होणार आहे, बरोबर? आणि एक्झाम कधी होणार आहे, मग एक्झामची डेट आल्यानंतर तयारी करायला पाहिजे का आतापासून तयारी करायला पाहिजे? तसे संकेत दिसत आहेत की आता लगेच काही दिवसामध्ये तुम्हाला अपडेट येऊन जाईल आणि त्या अनुषंगानुसार मग आपल्याला तयारी करायची असेल तर काय त्या ठिकाणी कोणतं आपल्याला वे पकडा लागेल, IBPS पॅटर्न म्हणजे नेमका कोणता पॅटर्न आहे का तेच आपण जे MPSC ला, सरळ सेवेला आणि बाकी इतर एक्झामला महाराष्ट्रामध्ये जे तयारी करणारे विद्यार्थी आहेत की तेच बुक्स रेफर करायला पाहिजे का आणखी कोणते पुस्तक रेफर करायला पाहिजे आणि कोणत्या कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न पडणार आहेत आणि नेमकं असं काय केलं पाहिजे म्हणजे जेणेकरून काय असेल की मी एक 90 दिवस खूप जास्त सांगत आहे बघा, 40-50 दिवसामध्ये पण तुम्हाला 120 प्लस मार्क पडतात. ठीक आहे, मग हे 120 मार्क घेण्यासाठी मग करायचं काय आहे, तर त्यासाठी तुम्हाला किती जरी माहित असेल दोनच्या स्पीडनं का होत नाहीये, तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि मी गॅरंटीने सांगतो, कारण मी स्वतः IBPSच्या IBPS clerk, RRB clerk, IBPS PO, RRB PO या सर्व एक्झाम मी मुलाखतीसाठी पात्र आहे. त्याच्यानंतर कमीत कमी जवळपास नाही तर मी 7 ते 8 इंटरव्ह्यू दिलेले आहेत. मग IBPS जो अभ्यासक्रम आहे ते एकदम व्यवस्थित मी रित्या अभ्यास करूनच काय असेल की तुम्हाला ते सांगत आहे की माझा जो अनुभव आहे की कमी वेळामध्ये IBPS exam crack कशी करायची आहे. तर हा तरी टाइम ड्युरेशन जो आहे तो खूप जास्त आहे मित्रांनो, बरोबर आहे. आता मनातल्या मनात काही जणांचा विचार आला असेल, यांना जास्त सांगायला 120 मार्क कसे पडणं शक्य आहे, बरोबर. मागच्या वेळेसचा रिझल्ट जो आहे 4 महिन्याच्या बॅचमध्ये 3 महिने जनरल मॅथ घेतलं आणि 1 महिना जो आहे IBPS शिकवल्यानंतर जवळपास 24 मुलांपैकी 17 ते 18 मुलांनी काय असेल की या एक्झाम मध्ये चांगले 120 प्लस मार्क घेतलेले आहेत. त्याच अनुभवावर मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर सर्वात पहिले बघा, आणि हे झाल्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की या लेक्चरमध्ये जो कंटेंट दिसत आहे खरंच तो IBPS पॅटर्न आहे आणि मला तेच तयारी करायची आहे आणि तोच कंटेंट मला कुठे भेटणार आहे, तर व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं की ही बॅच परचेस करायची आहे. रेकॉर्डेड बॅच आहे, फीस 1000 रुपये आहे, पण रामनवमी निमित्त आणि प्लस जे आहे बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त तुम्हाला 2 दिवस काय असेल डिस्काउंट मध्ये ही बॅच भेटणार आहे, फक्त ना फक्त काय असेल 700 रुपयामध्ये. ओके, तर मग पहिले तर बॅच घेऊच नका बघा तुम्ही, मी डे बाय डे व्हिडिओ टाकणार आहे, आजच दुसरा पण व्हिडिओ टाकणार आहे जेणेकरून तुम्हाला, आणि याच्यामध्ये एक IBPS पॅटर्नवरच मी महाजनकोचे जे एक्झाम आहे त्याचे मी व्हिडिओ टाकले, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता बघा. तर नेमकं काय असेल, ऍपचं नाव Maths By Sachin Sir आहे आणि या ऍपवर तुम्हाला काय असेल हे तुम्हाला कोर्स दिसून जाईल. रेकॉर्डेड आहे, पूर्ण कोर्स आहे, जवळपास 150+ क्वेश्चन्स आहेत. मग आता नेमकं काय असेल या एक्झाम मध्ये, IBPS पॅटर्न म्हणजे 120 मार्क प्लस घ्यायचे, ते पण मी सांगत आहे की 90 दिवस पण लागणार नाही तुम्हाला, मोर दॅन सफिशियंट 50 दिवस आहे. स्मार्ट वर्क, कमी टाइम, कमी वेळामध्ये स्ट्रॅटर्जी वाईज गेलं तर 120 तर आरामशीर तुम्हाला मार्क पडते बघा. ते पण फक्त मॅथ रिझनिंग म्हणता बरं, बाकी तर विषयामध्ये तुम्हाला प्लस मार्कच असतील त्या ठिकाणी. मग आता पहिला प्रश्न आहे की आपल्याला माहित आहे सगळ्यांना की रिझनिंग म्हणल्यानंतर सगळ्यांचा सर्वात आवडीचा जो टॉपिक असणार आहे तो म्हणजे काय असेल, कोडिंग डिकोडिंग, बरोबर आहे. मग कोडिंग डिकोडिंग मध्ये जे आहे सगळ्यांना वाटतं की या ठिकाणी <clears throat> सगळ्यांना माहित आहे की या ठिकाणी कोडिंग डिकोडिंग म्हणल्यानंतर असं काहीतरी येईल. हे मित्रांनो तुम्हाला 3 ते 4 मार्काला येऊ शकते बघा, बरोबर आहे. आणि 3 ते 4 मार्कासाठी तुम्ही खूप सारे असे प्रश्न सोडून जमत नाहीये. तर ऍक्च्युली काय आहे बघा की कोडिंग डिकोडिंग मध्ये भरपूर सारे पॅटर्न आहेत, हे प्रश्न तुम्हाला 2-3 भेटतील. त्याच्या व्यतिरिक्त ते जे नॉर्मल पॅटर्न आहे कोडिंग डिकोडिंगचा, एका सांकेतिक भाषेमध्ये you R good म्हणजेच SALATA, तर हा एक पॅटर्न आहे तो हमखास पडणार म्हणजे पडणार. आणि त्याच्या व्यतिरिक्त ऍक्च्युली जे IBPS पॅटर्न आहे त्याच्यामध्ये काय असेल की नवीन जे अपडेट आहे त्यानुसार पण आपल्याला जावं लागणार आहे. मग त्यामध्ये हा एक पॅटर्न आहे जो लेटेस्ट IBPS पॅटर्न आहे. काय माहित आपल्याला माहित नाहीये, पण जर इन केस समजा IBPS ला वाटलं की एखादा एक 5 क्वेश्चनचा सेट टाकून द्यावा बायनरी कोडिंगवर, कारण तो IBPS लाच पॅटर्न मध्ये आलेला आहे बँकिंगच्या एक्झाम मध्ये, मग तो जर पॅटर्न आला तर मग बाकी कोणालाच जमणार नाही, कारण हा ऍक्च्युली IBPS exam मध्ये आलेला पॅटर्न आहे. तर हा आहे बायनरी कोडिंग. तो जो पहिलेवाला प्रश्न दाखवला होता तो नॉर्मल कोडिंग डिकोडिंगचा पार्ट आहे, हा आहे बायनरी कोडिंग. म्हणजे याच्यावर पण तुम्हाला 3-4 प्रश्न येतील, यावर पण तुम्हाला 4-5 प्रश्न येतील. आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच याच्यामध्ये काय असेल की हा पण टाईप आहे कोडिंग डिकोडिंगचा. म्हणजे IBPS म्हणल्यानंतर आपण चान्सेस सोडायचा नाही किंवा जेवढे IBPS न पॅटर्न आतापर्यंत घेतलेले आहेत बँकिंगच्या एक्झाम मध्ये ते सर्व पॅटर्न आपल्याला कव्हर करायचे आहेत. म्हणजे सर्व पॅटर्न मध्ये एक वेळेस का होईना तुम्हाला मी काय सांगतो बघा, नॉर्मल आपल्या ज्या एक्झाम आहेत त्याच्यापेक्षा IBPS ची एक्झाम एकदम सोपी असते. तुम्हाला एक वेळेस जर पॅटर्न समजला तर त्या एका पॅटर्नवर 5 प्रश्न असतात. जसं की हा जर पॅटर्न आला त्याच्यावर 5 प्रश्न असणार आहे. म्हणजे अभ्यास चांगला केला, तुम्हाला जर याचं कन्क्लुजन निघालं, याचं जर समजा डिकोड करता आलं तर एकाच याच्यावर तुम्हाला 5 प्रश्न सॉल्व्ह होतील आणि 5 मार्क हक्काचे असतील. आणि 5 मिनिटांमध्ये मला 4 मिनिटांमध्ये जर प्रश्न सोडवला तर 5 मार्क तुम्हाला भेटू शकतात बघा. त्यानंतर याच्यावर पण 5 मार्क पडतील बघा. आता किती मार्काला काय वेटेज आहे ते नंतर सर्वात शेवटी सांगणार आहे. पहिले तर बघून घ्या की नेमकं काय काय येऊ शकते. कोडिंग डिकोडिंग म्हणल्यानंतर बायनरी कोडिंग येईल, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपले सांकेतिक भाषा हा नॉर्मल वाला पॅटर्न, त्यानंतर दुसरा आपण सांगितलं तो एक पॅटर्न किंवा हा एक पॅटर्न. ओके, त्याच्यानंतर अक्षर मालिका. आता नॉर्मली सगळ्यांना माहिती आहे की अक्षर मालिका म्हणले की आपल्या समोर एकच येते बघा, अशा प्रकारचा अक्षर मालिका येते, ए सी ई पुढे काय बाबा, हे IBPS पॅटर्न नाहीये, बरोबर आहे. हे पण तुला प्रश्न पडतील मात्र 1 ते 2 प्रश्न पडतील तुला. मग 1-2 प्रश्न जमा करत गेला तर तुला 100 प्लस पण होणार नाही. तर मग अक्षर मालिकेचा IBPS पॅटर्न काय आहे, तो हा आहे. आणि त्यात बी बघा बेनिफिट किती आहे, मी तुम्हाला पहिलेच सांगितलेलं आहे की IBPS पॅटर्न जर ओळखता आला तर एका सेटवर तुम्हाला 5 ते 6 प्रश्न भेटतील तुम्हाला. आणि असे मी गॅरंटीने सांगतो तुम्हाला 140, 130, 140 जे मार्क आहेत टेटच्या परीक्षेमध्ये, त्यामध्ये काय आहे सर तुम्हाला हे कमीत कमी सांगतो तुम्हाला 10 मार्क येईल बघा, बरोबर आहे. अल्फाबेट सिरीज नावाचा जो पार्ट आहे कमीत कमी 10 मार्क येईल, कारण 35 मार्काच्या सेटमध्ये बँकिंगच्या 35 मार्काच्या क्वेश्चन्स पैकी 5 प्रश्न हे राहायचे. आता विचार करा की आपल्याला 120 प्लस मार्क आहे तर बुद्धिमत्ता आणि गणितामध्ये, आणि त्याच्यामध्ये तर हा पॅटर्न जो आहे तो 10 मार्काला येईल. मग याच्यामध्ये काय होईल की त्यांनी एक सिरीज देतील, मग या सिरीज मध्ये तुम्हाला ओळखायचं आहे की त्यानंतर काय आहे सर आहे की असे किती व्यंजन आहेत ज्या व्यंजनाच्या अगोदर स्वर आहेत. आता हे बघता क्षणी सोपं वाटतं मित्रांनो, पण एक सुद्धा मार्क गेला नाही पाहिजे असा कोणता तरी असे बघा. एखादा एक प्रश्न आहे बघा, ठीक आहे, एखादा एक प्रश्न आहे त्याच्यामध्ये घेतला नाहीये, पण तो अवघड असण्याचे चान्स आहे. तर मग ते पण आपल्याला समजलं पाहिजे की नेमकं कोणत्या कोणत्या पॅटर्नचे प्रश्न असतील, कारण याच्यामध्ये कमीत कमी 12 ते 13 पॅटर्न आहेत या सिरीजवर, ते सगळे पॅटर्न तुम्हाला समजले पाहिजे. तर हा एक पॅटर्न आहे अक्षर मालिका. हा पॅटर्न जर चांगला लागला तर आणखी 10-15 मार्क, कोडिंग डिकोडिंगचे 10-15 मार्क, हे तुम्हाला 10-15 मार्क, म्हणजे जवळपास 25-30 मार्क कव्हर झाले तर. ठीक आहे, सेम या टाईपचा बघा. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे बघा अल्फाबेट सिरीज नंतर नंबर सिरीज. सेम टाईपचे प्रश्न आहेत, तर फक्त आपल्याला समजलं पाहिजे की याचा वापर कसा करायचा आहे. एक्झाम मध्ये जर समजा तुम्हाला उत्तर येत नाही असं नाहीये, तुम्ही उत्तर काढू शकता, पण त्या लेवलची प्रॅक्टिस होण्यासाठी तुम्हाला पहिले हे कन्सेप्ट समजले पाहिजे की नेमकं याच्यावर प्रश्न आले कसे, आणि बघता क्षणी नजरेमध्ये काय असणार तुम्हाला समजलं पाहिजे दुसरी सर्वात मोठी आणि दुसरी सर्वात लहान संख्या यात काय फरक आहे. मग संख्या घ्यायचे, अंक घ्यायचे, आणि हे एकदा हे जर समजा प्रश्न आला तर एक प्रश्न येत नाही मित्रांनो, याच्यावर तुम्हाला 5 प्रश्न भेटणार आहेत एका सिरीजवर. मग एका सिरीजवर 5 प्रश्न आहेत. लॅपटॉपचे चार्जर, येस लॅपटॉपची चार्जिंग झाली होती. एका सेटवर 5 प्रश्न भेटणार आहेत. असे कमीत कमी तुम्हाला 2 किंवा 3 सेट येतील. म्हणजे कोडिंग डिकोडिंगचे आपले 15 मार्क फिक्स झाले, ते 10 ते 15 मार्क.
अल्फाबेट सिरीजचे 10 ते 15 मार्क आणि नंबर सिरीजचे 10 ते 15 मार्क, म्हणजे जवळपास 40 ते 50च्या रेंजमध्ये हे 3 सेट तुम्हाला भेटणार आहेत. क्लिअर? त्याच्यानंतर सेम त्याच टाईप मध्ये प्रश्न आहेत बघा. दुसऱ्या सर्वोच्च संख्येचा पहिल्या अंकातून दुसरा सर्वोच्च संख्या, दुसऱ्या म्हणजे सेकंड हायेस्ट नंबर, हा फर्स्ट हायेस्ट नंबर, हा second highest number, second highest नंबरचा पहिल्या अंकातून म्हणजे पहिला अंक कोणता आहे 7, तिसऱ्या सर्वोच्च संख्येतून तिसऱ्या सर्वोच्च म्हणजे first highest, second highest, third highest, third highest आहे कोणता 695. तर सेकंड हायेस्टचा फर्स्ट नंबर आणि थर्ड हायेस्टचा थर्ड नंबर कोणता 5. तुम्हाला विचारलं की यांचा परिणाम काय होईल, तर यांच्या दोघांमधला फरक काय असणार आहे 2 असणार आहे. तर या टाईपचे प्रश्न आहेत आणि मी तुम्हाला सांगतो की एवढेच 5 पॅटर्न आहे, याच्यामध्ये 10 ते 12 प्रश्न पॅटर्न आहेत की वेगवेगळ्या पॅटर्नने हे प्रश्न विचारले जातात. मग कोडिंग डिकोडिंगचे 10-15, अल्फाबेट सिरीजचे 10-15 आणि नंबर सिरीजचे 10-15, म्हणजे जवळपास तुम्ही 45 ते 50, 40 ते 50च्या रेंजमध्ये पोहोचणार आहे बघा. Then त्याच्यानंतर बैठक व्यवस्था. बैठक व्यवस्थामध्ये मित्रांनो त्याच्यामध्ये 4 ते 5 पॅटर्न आहेत. एक आहे सर्क्युलर, एक आहे सरळ लाईन मधली, एक आहे स्क्वेअर मध्ये. आणि त्यात जर त्यांना वाटलं की डिफिकल्टी लेवल वाढवायची आहे तर पॅरामीटर त्यांनी एक्स्ट्रा करतील. नॉर्मली तर तुम्हाला कसंही सांगतो, तुम्हाला 2 सेट जे आहेत तर बैठक व्यवस्था सोपेच असणार आहे, एखादा एक सेट आवडेल. म्हणजे याच्यावर हमखास तुम्हाला काय असणार आहे 3 सेट पडणार म्हणजे पडणार, 5-5 मार्काचे 3 सेट, एक सर्क्युलर वाले, एक लाईन वाला आणि त्याच्यानंतर एक स्क्वेअर वाला. तर 5-5 मार्काचे 3 सेट म्हणजे इथं तुम्हाला मिळाले 15 मार्क. पहिलेचे जवळपास 15चे 3 सेट आणि हा 15चा एक चौथा सेट म्हणजे 60 प्रश्न या ठिकाणी झालेले आहेत. त्याच्यानंतर याच्यानंतर जे आहे ते बैठक व्यवस्थानंतर जो भाग आहे तो पझलचा, बरोबर आहे. पझल मध्ये पण तुम्हाला 3 सेट भेटतील. मग आता सगळे हे तर तुम्हाला सगळे समजायला की सर एवढे जास्त प्रश्न आहेत तर नेमकं म्हणजे तुम्ही काय सांगणार आहात, तुम्ही एवढंच सांगणार आहे का फक्त? मी तुम्हाला आता या सिरीज मध्ये जे आहे ते फर्स्ट लेक्चर जे आहे की इन्क्रीज मार्क कसे इन्क्रीज करायचे, स्ट्रॅटर्जी काय असायला पाहिजे, बुक्स कोणते रेफर केले पाहिजे आणि कंटेंट कोणता असणार आहे. कंटेंटचं टेन्शन घेऊ नका. मी स्वतः IBPS ची एक्झाम क्रॅक केलेली आहे, तर IBPS more than काय असणार आहे 30+ मेन्स मी दिलेले आहे, तर इंटरव्ह्यू जवळपास दिलेले आहे सगळ्या त्याचे एक्झामचे. तर मला चांगला अनुभव आहे याच्यामध्ये की नेमका कंटेंट कुठून घ्यायचा आहे आणि जेवढा काही कंटेंट असेल तर सगळा IBPSच्या एक्झाम मधलाच कंटेंट मी उचलणार आहे बघा. ओके, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांना प्रॅक्टिससाठी तुम्हाला फायदेशीर होऊन जाईल त्या ठिकाणी. आता पझल मध्ये पण सेम तुम्हाला 15 क्वेश्चन म्हणजे 15-15चे जवळपास 10-15 10-15चे जवळपास तुम्हाला 5 सेट झाले म्हणजे 75, म्हणजे आणि एक 10 प्रश्न झाले तर 60 ते 75च्या रेंज मध्ये तुमचे हे 5 सेट आहेत बघा.
आणि मग या सगळ्यांची तयारी करत असताना फर्स्ट तुम्हाला समजून घ्यायचं की या सगळ्यांचं लॉजिक काय असेल, की कोणत्या अँगलला प्रश्न सॉल्व्ह करायचे जेणेकरून कमी वेळात आपण काय असेल ते प्रश्न सॉल्व्ह करणार. मग यासाठीच जे आहे ते तुम्हाला व्हिडिओ, एक तर मी सांगतो तुम्हाला की तुम्हाला जे बेटर ऑप्शन असेल कोणाचा पण तुम्ही युट्यूबला फॉलो करा, त्यांचं जर व्यवस्थित वाटत असेल तर त्यांची बॅच परचेस करा. माझे महाजनकोचे जे IBPS पॅटर्न नुसार जे व्हिडिओ आहेत ते चेक करा आणि त्याच्यानंतर डिसाईड करा की अरे हा या ठिकाणी मला बैठक व्यवस्थेचा भाग पहिले समजत नव्हता, आता समजलेला आहे तर मी यांचीच बॅच घेतो. पझलचा भाग समजला तर यांचीच बॅच घेतो. म्हणजे जिथं त्या ठिकाणी तुम्हाला समजेल, बरोबर आहे. क्राऊड ज्याला फॉलो करतो त्याला फॉलो करण्यापेक्षा मला कुठं अंडरस्टँडिंग बेटर होऊ शकते त्या ठिकाणचा तुम्हाला काय असेल कोर्स परचेस करायचा आहे. क्लिअर? Then त्याच्यानंतर जे आहे मॅथ मध्ये DI हमखास लिहून घ्या, म्हणजे लिहून घ्या 5 ते 10 मार्काला तुम्हाला मॅथचा हा सेट येणार म्हणजे येणार. बघा IBPS सर्वात फेवरेट पॅटर्न बैठक व्यवस्था, पझल आणि DI. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की या ज्या सर्व गोष्टी आहेत ते म्हणजे ज्याचा दिमाग सर्वात हायेस्ट लेवलचा, IQ level सर्वात बेटर आहे, हे जर फाइंड आउट करायचं असेल तर त्या मुलांचं काय असेल DI, बैठक व्यवस्था आणि पझल. कारण खूप सारा डेटा तुम्हाला जमा करायचा आणि त्याच्यातून तुम्हाला सारांश काढायचा आहे, हे IBPS चा मेन पॅटर्न असतो. तर त्यासाठी हे तुम्हाला 5 ते 10 मार्काला, याच्यामध्ये पण भरपूर सारे पॅटर्न आहेत. लाईन ग्राफ आहे, टेब्युलर ग्राफ आहे, त्याच्यानंतर मॅट्रिक्स फॉर्म मध्ये पण असणार आहे बघा, आणि त्यानंतर जे आहे पाय डायग्राम पण असणार आहे. तर या टाईपचे तुम्हाला काय असणार आहे एक्झामला प्रश्न दिसतील. आणि हे सगळं जे आहे ते आपल्या कोर्समध्ये आहे. ठीक आहे, हे सर्व जे आहे ते आपल्या कोर्समध्ये आहे. नॉर्मल जे मॅथ REASONING आहे त्याच्यावरचे व्हिडिओ आहेत आणि सेपरेट IBPS फोल्डरचे IBPS folder बनवले त्याच्यामध्ये पण IBPS चे स्पेशल व्हिडिओ आहेत. आणि त्यानंतर हा असणार आहे तुमचा जवळपास एक अंदाजित तुमचा मार्क डिस्ट्रीब्युशन असणार आहे तुमच्या IBPS पॅटर्न मध्ये टेटच्या एक्झाम मध्ये. मग बघा कोडिंग, डिकोडिंग, बैठक व्यवस्था, पझल, इनइक्वालिटी, आणि हा पण एक भाग आहे बघा इनइक्वालिटीचा. एकदम सोपा भाग आहे, 5 मार्क. जसं की इथं जे आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलं नाही बघा, वर्ग समीकरण क्वाड्रॅटिक इक्वेशन 5 ते 10 मार्काला तुम्हाला भेटू शकते बघा. आणि आपल्याला ज्यावेळेस वाटते बरोबर क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे कोणतं, जसं की आता बघा एक्सचा वर्ग अधिक 27 अधिक काय असणार आहे 2x minus जे आहे ते 180 आहे. एक्सचा वर्ग 3x minus 180 आहे. मग या टाईपचे जे प्रश्न आहेत ते आपण दहावीला ज्या मेथडनं सोडलं त्या मेथडनं सोडवायचंच नाही मित्रांनो. मोजून 2 ते 3 सेकंद लागणार आहे तुम्हाला, बरोबर, मोजून 2 ते 3 सेकंद लागणार आहे. तर मग त्यात ते 3 सेकंद कशामध्ये कशा प्रकारे आणायचे आहेत ते या बॅचमध्ये सांगितलेलं आहे. या कोर्समध्ये वाटल्यास क्वाड्रॅटिक इक्वेशनचा माझा एक व्हिडिओ पण आहे, युट्यूबला तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, युट्यूबला तुम्ही GOMASHE SIR म्हणून सर्च केल्यानंतर तुम्हाला भेटून जाईल बघा. ठीक आहे, आणि मग आता बघा कोडिंग, डिकोडिंग, बैठक व्यवस्था, पझल, इनइक्वालिटी, तर्कानुमान हा पण पार्ट जो आहे तो नॉर्मल आपल्या मॅथ रिझनिंगच्या पोर्शन मधलाच भाग आहे. अक्षर मालिका, संख्या मालिका आणि आकृत्या, नॉन व्हर्बलचे जवळपास 5 ते 10 प्रश्न येणार म्हणजे येणार. मग आता चेक करा, याचा जर ऍव्हरेज जर मारला आपण 12 12 12 12 12 1 2 3 4 5 हे झाले 60 मार्क, 1 2 3 हे झाले 21 मार्क, म्हणजे हे झाले 81 मार्क ऍव्हरेज. मी तर गॅरंटीने सांगतो की 10 प्रश्न तर हमखास पडणार आहेत, पण त्यांना जर वाटत त्यांनी 15 प्रश्न पण टाकतील. बघा हे झाले 81, 80 मार्क झाले तर. आणि त्याच्यानंतर नॉर्मल रिझनिंग जे आहे, रांगेतील स्थान, नातेसंबंध, दिशा, तर याच्यावर पण तुम्हाला 3 5 3 5 म्हणजे 3-4 प्रश्न भेटतील, म्हणजे हे जवळपास 12-13 प्रश्न याच्यावर येतील. म्हणजे हे 80 आणि हे 15 90 100 प्रश्न, आणि बाकी नंतर DI वरचे 10, आणि मागच्या वेळेस परमुटेशन, कॉम्बिनेशन आणि प्रोबॅबिलिटी शेवट शेवटच्या सेटमध्ये जे आहे याच्यावर 10-10 प्रश्न आलेले आहेत, 10-10 प्रश्न. म्हणजे हे सगळा अंदाजित जे काही तुमचा स्कोअर कार्ड आहे तो तुम्हाला हमखास काय असेल एक्झामला जो आहे तो 120 प्लस करणार म्हणजे करणार. ठीक आहे. आता डिस्ट्रीब्युशन नुसार काय असेल की तुम्ही चेक केलं की आकृतीचा भाग जो आहे तो प्रॅक्टिसचा भाग आहे आणि बाकी सगळ्या याला काय असेल की तेवढं काही अवघड येणारच नाही बघा. आणि याच्यामध्ये तुम्ही जर चेक केलं असेल तर कॅलेंडर आणि कॅलेंडर झालं, क्लॉक झालं, घड्याळ, हे भाग IBPSच्या सिलेबसमध्ये जास्त करून विचारत नाहीत बघा. ठीक आहे. तर नॉर्मल मॅथ रिझनिंगचा जो भाग आहे, नॉर्मल मॅथ रिझनिंगचा जो भाग आहे तो भाग प्लीज काय असणार आहे तुम्ही घेऊन असं म्हणू नका की मी IBPS ची एक्झाम क्रॅक करू शकतो. ठीक आहे. तर ही एक्झाम थोडी हायर लेवलची आहे, बरोबर. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही जे आहे जसं की आता याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो मी जो भाग तुम्हाला, ठीक आहे, युट्यूबवर तुम्हाला दाखवतो बघा की महाजनकोचे जे IBPS जे आहे फोल्डर त्याच्यामध्ये तुम्ही चेक करू शकता बघा. हे मुलांच्या आमच्या कारनामे टॉम अँड जेरी, नंतर मग सर कसं बघायला येतं. ठीक आहे. GOMASHE SIR म्हणल्यानंतर पण तुम्हाला त्या ठिकाणी दिसून जाईल सगळं जे काय आहे ते. आणि हे बघा शिक्षक भरतीला जे आहे आपले भरपूर सारे विद्यार्थी लागले होते, मला काही व्हिडिओ दाखवायचा नाहीये, मला फक्त या ठिकाणी जे आहे तर तुम्हाला हे बघा महाजनकोचं जे आहे नुसता राडा, हे जे सगळे पॅटर्न जे आहेत ते महाजनकोचे आहेत बघा, तुम्ही बघू शकता IBPS पॅटर्न नुसार आहेत. IBPS पॅटर्न नुसार मग बुद्धिमत्ताचे प्रश्न कसे असतील हा पण व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे. पण याच्यामध्ये सिलेबस कमी मार्काला आहे. ओके. आणि तुम्हाला जर वाटलं समजा रात्री रात्री 2 वाजता लेक्चर घेतलेलं आहे बघा. ठीक आहे, येस. मग आता ज्या विद्यार्थ्यांना वाटलं असेल की यामध्ये आपल्याला मार्क पाहिजे आणि यावर्षी लागून जायचं आहे, तर त्यांनी जे आहे ते ही बॅच परचेस करा. बघा, TAIT 2025 विश्वासानं बॅच घ्या. जे बाकी महाराष्ट्रामध्ये तुम्हाला भेटणार आहे त्याच्यापेक्षा मी प्रॉमिस करतो की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जे काय तुमच्या अडचणी असेल, तुम्ही जर म्हणले की सर हा सेट नाही याच्यामध्ये ते ऍड करून द्या, तो पण भाग ऍड करून देईल. ओके, तर ज्यांना कोणाला बॅच परचेस करायची आहे तर 2 दिवस ऑफर आहे बघा. आज तारीख आहे किती, 6 तारीख आहे, तर 7 आणि 8, तर 8 तारखेच्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला ही बॅच भेटणार आहे 700 रुपये. आणि कुठेही इकडे 700 रुपयाला तुम्हाला पुस्तक भेटून जाईल, पण 700 रुपयामध्ये तुम्हाला ते सर्व गोष्टी नाही समजून सांगणार कोणी पण, ज्या गोष्टी तुम्हाला माहितच नाहीये. ओके, तर बेटर वे असेल, बेस्ट वे असणार आहे आणि सर्वात बेस्ट ऑप्शन आहे की IBPSच्या क्रॅक केलेल्या एखाद्या शिक्षकाकडूनच तुम्ही IBPS ची एक्झाम क्रॅक करू शकता. तर ऍप्लिकेशनचं नाव आहे Maths By Sachin Sir आणि त्याच्यामध्ये IBPS पॅटर्न नुसार जो टाइल्स आहे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही बॅच दिसणार आहे. तर सगळ्यांनी ही बॅच घेऊन टाका आणि जास्तीत जास्त मित्रापर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. आणि मी 1-2 दिवसामध्ये तुम्हाला आणखी 4-5 व्हिडिओ टाकेल, जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे की त्या ठिकाणी ऑलरेडी मी सांगितलं की महाजनकोचे व्हिडिओ बघून घ्या, तर तुम्हाला समजून जाईल की आपण कोणत्या लेवलचं शिकवलेलं आहे. ठीक आहे, तर येणाऱ्या भरतीसाठी सगळ्यांना शुभेच्छा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ आला तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. लाईक आणि शेअर करायचं काम ते तुमच्यावर आहे. ठीक आहे, thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना गुड बाय.